साटेली आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खलन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे आता आमचे सहकारी विधानसभा रुपेशी राव यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये सात साटे सातारामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खलन चालू आहे प्रत्यक्षामध्ये लीज असणारा मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे है। आणि ह्याने जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्याने एवढं उत्खनन केलं की तीन त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी साताट्यामध्ये होणार आहे मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे निलंबन झालं पाहिजे जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत प्रत्यक्ष पाहणी करावी लक्ष द्यावा दंडात्मक कारवाई करावी, करावी अन्यथा जिल्हा खरी कर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन शेडलं जाईल आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खलन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या मात्र पोलीस असेल प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत अधिकारी असतील यांच्या संगतमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादाने ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खलन चालू आहे आणि आता आताच जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताड्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं मात्र जीवितहानी झाली नाही आणि जर साताड्याचा सा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहेत जर ते पाणी जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड दरड जर दर, दर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते त्यामुळे ज ह्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील खनिकर्म अधिकारी असतील यांनी तात्काळ संदर्भात चौकशी करावी कारवाई करावी अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्या न या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल याच्यामध्ये काही शंका घेण्याची कारण नाही मतदारसंघातील जे जनतेचे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न रुपेशजी असतील मायकलजी असतील आमचा सर्व परिवार वेळोवेळी त्या त्यावेळी आवाज उठवण्याचं काम करत आहे परंतु आजचं सरकार एवढं सुस्त झालेलं आहे की स्वत मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे की अधिकारी लोकं काम करत नाहीत डोडामार तहसीलदार गेले आठ महिने बेपत्ता आहे त्या संदर्भात सुद्धा मी एकावन्न हजारचं बक्षीस लावलेलं होतं आणि त्याची दखल घेऊन पालकमंत्री बोलले होते की येत्या आठ दिवसामध्ये त्यांना हजर करू मात्र पालकमंत्र्याचंसुद्धा म्हणजे सरकारचं सुद्धा तो तहसीलदार ऐकलेला नाही म्हणजे अधिकारीच लोक ह्यांच्या हातीमध्ये नाही आहे हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे पण तुम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी खात्री आणि विश्वास देतो जे जे प्रश्न असतील त्या त्या प्रश्नासाठी आम्ही जनतेसमवेत आहोत आता तुम्हाला माहिती आहे की अकरावीचं वर्ग जे आहे ते अजून सुरू झालेले नाही पंचम खेंबराचा तर परवा म्हणजे शनिवारपासून कॉलेज त्या ठिकाणी चालू झालेलं आहे शिक्षणाक शिक्षकांना पण लाज वाटायला लागली की किती दिवस मुलांना आम्ही वंचित ठेवायचं म्हणजे शिक्षणाबद्दल असता नाही शेतकऱ्याबद्दल असता नाही ह्या ठिकाणी जे प्रवेश घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याबद्दल आस्था नाही कोणाबद्दलही आस्था नसणारं हे सरकार आहे आणि ज्या ज्यावेळी आम्हाला गरज वाटते जनता आमच्यापर्यंत येते त्या त्यावेळी मात्र आम्ही आंदोलनातून आम्ही आमचा विरोधी पक्ष ह्या नात्याने आमचं काम करत आहोत